नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जूचंद्र.
हा.
आज आपण आलो आहे नेताजी सुभाषचंद्र बोस चौक येथे. पाहू शकता, तर त्या उंचवट्याचा भाग होता तो आता खाली करण्यात येत येत आहे.
दाखवायला पाहिजे ना. हा.
पाहू शकता,
आला मग त्या मी लगेच.
इकडे दाखवा, इकडे आमची आम्हाला पण घ्या ना.
तू बोल, तू यांचं पण दाखव काम चाललंय आणि माझं दाखवते.
हे बघा, मेहनत करतात आहे.
नाही नाही, मी वाचला इथं, मी जोडला होते यांचे, बरोबर ना? त्यावेळेला त्यांचे काम चालू आहे. काम मेहनत आपली माणसं आहे नाही, मी येऊ तुमच्या. मग फोटो घे सगळ्यांचा, आधी घे, सो बाजूला काय ते व्हिडिओ पण घे.
सगळ्यांचा घ्या.
बोलायचंच म्हणा, बोला ना.
जरा काय नाही.
काय म्हणा, आमचं चालतं.
आपणच व्हिडिओ टाकला होता, तो उंचवट्याचा भाग होता तो तो आता कमी करण्यात येतो आहे
युट्यूबला लगेच यांच्या करा.
आणि यांच्या प्रयत्नाला यश होऊ दे.
हे शेवटी सांगा काय.
धन्यवाद. आणि महानगरपालिका जुचंद्राचे खूप खूप आभार, ज्यांनी हे मनावर घेतलं काम करायचा, त्याबद्दल त्यांचे अधिक आभार. धन्यवाद.
ओके, धन्यवाद. हा, चला.